योगेश, आज सोलापुरी स्टाईलने मटण खाणार का?
खाणार ना, मस्तपैकी मटण खाणार आज.
टनटन वाजल मटन शिजल, टनटन वाजल मटन शिजल, हाडान दुखती या दाढ सजनी रसा रसा वाढ, हाडान दुखती या दाढ सजनी रसा रसा वाढ. टनटन वाजल मटन शिजल, हाडान दुखती या दाढ सजनी रसा रसा वाढ, हाडान दुखती या दाढ ग सजनी रसा रसा वाढ.
स्टाईल कशी वाटली सोलापुरी मटणाची नक्की कमेंट करून सांगा. हे रस्सा बघा कसा झणझणीत रस्सा आहे. रस्सा बघितल्यानंतर भूक लागली. भाकरी कुस्करून खायची स्टाईल कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.